आता काही मेंढ्यांना किंवा मेंढी पालनामध्ये निमोनियाचं प्रमाण जास्त येतं. तर काय होतं की हिवाळ्यामध्ये हे जे निमोनियाचं प्रमाण आहे ना, अत्यंत जास्त प्रमाणात येतं. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. आणि त्याचं कारण एक असं असतं की हिवाळ्यामध्ये काय होतं, जो काही कॉन्क्रीटचा गोटा असतो किंवा तुमचा जो काही कोब्याचा गोटा असतो किंवा मुरुम टाकलेला गोटा जो असतो, हा गोटा काय होतो एकदम जसं हिवाळ्यामध्ये मॉइश्चर असतं ना, त्या पद्धतीनं तो मॉइश्चर असतो, म्हणजे तो सुकलेला नसतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की ती जी लघवी केलेली असते मेंढ्याने किंवा जी काय संडास केलेली असते, त्याच्यामुळे ते सुकतच नाही. त्याचा वास हा जास्त प्रमाणात येत असतो त्यांना आणि त्या वासामुळे त्यांना जो काही त्रास होतो आणि त्याच्यातूनच निमोनिया तयार होतो त्यांना. आणि त्याच्यामुळे ज्या काही मेंढ्या होत्या ना, त्या आजारी पडत असतात. आणि जर काय तुम्हाला तसं नको असेल किंवा असा प्रकार नको असेल तुम्हाला, तर एकतर दोन उपाय असतात. या तर अल्टी पलटी मेंढ्या बांधणे, म्हणजे आज इथं बांधल्यात तर उद्या दुसरीकडे बांधणे, उद्या तिसरीकडे बांधणे, म्हणजे असा बदलून जागा पाहिजे. या तर ती जी जागा आहे ती कोरडी एकदम स्वच्छ पाहिजे. या तर मग तुम्हाला जर ग्राउंडला असेल तर त्याला रोज वॉश करून, त्याला रोज जंतनाशक करून सर्व क्लीन करावं लागणार आहे. हा एक ऑप्शन असतो, त्याच्या पलीकडे दुसरा काही ऑप्शनच नसतो. कारण निमोनिया कधी होतो ह्या मेंढ्यांना, जेव्हा त्यांच्या लघवीचा त्यांना जो स्मेल येतो किंवा त्या स्मेलमुळे जो काही त्रास होतो, त्याच्यामुळे हा सर्व काही गोष्ट होत असते. आणि जर का तुमच्या मेंढ्यांना जर लघवीचा किंवा कुठलाच काहीच विषय येत नसेल तर तुमच्या मेंढ्यांना निमोनिया हा होणारच नाही. त्याच्यामुळे निमोनियाचा विषय कुठे येतो, जे ग्राउंडला शेड असतात त्यांच्यामध्ये येतो. असे जर हायटेक शेड असतील किंवा तुम्ही लाकडाचं जरी बनवलं असेल आणि उंचीवरती असेल, ज्याच्यामुळे लघवीचा त्रास त्यांना येत नसेल, अशा शेडमध्ये निमोनिया येत नाही. माझ्याकडे तर अजूनपर्यंत कधीच निमोनियाचं एकही पेशंट आलेला नाही किंवा एकही अशी केस माझ्याकडे नाही की निमोनिया झालेला आहे तिला. त्याच्यामुळे शेडचा एक तो बेनिफिट असतो. आणि ग्राउंडला असेल तर तुम्हाला किती वॉश करावं लागेल किंवा कुठलं जंतनाशक करावं लागेल हे काय आपल्याला माहिती नाही, पण निर्जंतुकीकरण जे काही करावं लागतं ते मात्र कंटिन्यू करावं लागेल. दर 2-3 दिवसामध्ये ते निर्जंतुकीकरण करावंच लागणार आहे, त्याला पर्याय नसतो. आणि नाहीच तर ऑप्शन असतं की रोज वेगळ्या ठिकाणी बांधणे, हे एक ऑप्शन असतं. बाकीचं तुम्हाला काही करा, तुम्ही त्यांना वॅक्सिनेशन करा किंवा काही करा, पण हिवाळ्यामध्ये जो काही त्रास आहे हा 100%च येत असतो. माझ्याकडे तर हिवाळा असू नाही तर उन्हाळा असू नाही तर पावसाळा असू, तसली काही गोष्टच होत नाही. कारण काय होतं की आमचं जे शेड आहे ते पूर्ण साईडनं ओपन आहे, म्हणजे जी काही हवा येते किंवा जो काही त्यांना फ्रेश वातावरण पाहिजे ते एकदम फ्रेश असतं. त्याच्यामुळे कुठलाच असा काही विषय येत नसतो. आणि आपण फक्त दोनच वॅक्सिन करत असतो. मी नेहमी सांगत असतो, दोन वॅक्सिनची फक्त गरज यांना आहे, एक PPR आणि एक ET.
आता जी लोक बोलतात ना ग्राउंडला शेड असलेलं चांगलं, शेडवर खर्च करू नका, मग अशा लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे ग्राउंडला शेड असल्यानंतर काय प्रॉब्लेम येतात. आता सेम शेड आहे, सेम मेंढ्या आहेत, सर्व प्राणी सेम आहेत, तरीसुद्धा कुठल्याच प्राण्याला सर्दी नाही, कुठल्याच प्राण्याला निमोनिया नाही किंवा कुठलाच प्राणी आजारी नाही. का? तर त्यांना जे क्लायमेट पाहिजे किंवा जी स्वच्छता पाहिजे ती ह्या एकदम हाय म्हणजे उंचीवरती असल्यामुळे त्या सर्व गोष्टी पॉसिबल येतात. आणि जर काय असं तुम्हाला असं हवं असेल तर एकमेवच ऑप्शन म्हणजे शेड असं बनवणे. आणि जर काय तुम्हाला ग्राउंडलाच करायचं असेल तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला येणार 100%. ह्या क्रिटिकल गोष्टी ह्या येतात. आणि निमोनियाचं तुम्ही म्हणाल की मी वॅक्सिनेशन करेन आणि कवर करेन, तर तो लवकर कवर होत नाही. ह्या मेंढीला झालं की त्या मेंढीला, त्या मेंढीला झालं की दुसऱ्या मेंढीला, असा कंटिन्यू होत असतो. आणि तुम्हाला जर काय निमोनियाचं कंट्रोल करायचं असेल तर सर्व गोष्टी तुमच्याच हातात आहेत. किती काय केलं तरी ते निमोनिया काय व्हायरल इन्फेक्शन सारखंच असतं. म्हणजे जेवढी शेडमध्ये अस्वच्छता असेल त्याच्यानुसार निमोनिया येतो. आणि आता हा एक माझ्याकडे मेल आहे आणि जवळपास म्हणजे जो सुरुवातीचा मेल आणला होता ना त्याचा गुणधर्म याच्यात आले, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही म्हणाल की असं काय झालं, तर हा एक महिन्याचा पण नाही अजून आणि ह्याला शिंग आलेत. माझ्याकडे आज ही पहिली केस अशी आहे की ह्याला शिंग आलेले आहेत. बघा, मी नेहमी सांगत असतो शेडची स्वच्छता, चाऱ्याचं व्यवस्थापन आणि त्यांचं राहण्या खाण्याची व्यवस्था जर असेल तर कुठलाच त्रास नाही. आता ही सर्व जनता बघा मध्ये बसलेली आहे, काहीही नाही. आणि प्रत्येकाला वाटते की आम्हाला आता खुराक देतील, पण अजून खुराकाचा टायमिंग आहे. पण एक असं असतं की म्हणजे नारी सुवर्णामध्ये शंभरात किंवा हजारात एखादा मेल असा होतो ज्याला शिंग येतात. प्रत्येक मेलला शिंग येतात असं नाही. आता हा माझ्याकडे ह्याला अजिबात नाही, तो आतमध्ये एक आहे त्याला सुद्धा काही नाही, पण हा जो एक आला त्याला मात्र शिंग आलेत. आणि म्हणजे जेव्हा शिंगवाले मेल येतात दिसायला एकदम रावळी असतात आणि दिसताना पण म्हणजे एकदम क्वालिटी दिसत असतात, त्यामुळे तो काही विषय नसतो. आणि ह्या ज्या गँग असते ना ही एकदम म्हणजे एवढा त्रास देते ना शेडमध्ये संध्याकाळच्या, तुम्हाला आम्ही कॅमेऱ्यामध्ये काही गोष्टी शूट करत असतो, एवढा म्हणजे डिस्को त्यांचा असतो. तर तुम्ही ज्या निमोनियाच्या चक्करमध्ये अडकून राहिला ना, आम्ही तसल्या चक्करमध्ये अडकतच नाही, कारण आपण जे केलेलं आहे वन टाईममध्येच करत असतो आणि पुढच्या 3-4 वर्षाचा विचार करून करत असतो. तसंच मी एका दादांचं माझं नागपूरचे आहेत, माझं आणि त्यांचं 2 ते 2.5 वर्षापूर्वी संभाषण झालं होतं आणि मी त्यांना एक सल्ला दिला होता की मेंढीपालन हे भविष्यामध्ये चांगलं राहील.
बघा, मी नेहमीच सांगत असतो, मी काय भविष्य सांगत नाही, पण जादू करू शकत नाही. आणि 2 ते 2.5 वर्षांनी त्यांनी मला कॉल केला होता 1-2 दिवसापूर्वी आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही जे शब्द सांगितले होते ना ते आत्ता खरे झालेत आणि आत्ता त्यांना मला मेल इथून ट्रेन बाय ट्रेननी पाठवायचं आहे. बघा, म्हणजे तुम्ही फक्त औषधं, गोळ्या, सर्दी ह्याच्यातच अडकून बसलाय आणि आम्हाला बघा, आम्ही आता ह्याला ट्रेननं कसं पाठवायचं त्याच्यामध्ये प्रोसेस चाललेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही फ्री राहाल, म्हणजे ह्याच्यातून काम काय नसलं ना की तुम्हाला ह्या गोष्टी सुचत राहणार की ह्यांना काय केलं पाहिजे, ह्यांच्यासाठी नवीन काय करता येते, की ह्याच्यामध्ये नवीन काय होतंय, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सुचत राहतील. आपण तुम्ही जेवढे ह्याच्यामध्ये बिझी राहाल, आजार ह्या सर्व गोष्टींमध्ये, तेवढं तुम्हाला अजिबात विचार ह्यांचा करता येणार नाही आणि करणारही नाही तुम्ही, कारण त्याच्यातून तुम्हाला वेळच भेटणार नसतो. म्हणून तुम्हाला मी सांगत असतो, थोडं का होईना, थोडं का होईना शेड असं बनवाच. मी सांगतो ना, जेवढा तुम्ही पैसा लावलेला आहे शेडला, सर्व पैसा वसूल होतो, अजिबात तुमचा पैसा वसूल म्हणजे वाया जाणार नाही. पण आत्ता लोकांना वाटतं की हे खर्चिक गोष्ट आहे, पण जेव्हा अशी निमोनियासारखं व्हायरल इन्फेक्शन होतं किंवा दुसरं कुठलं व्हायरल इन्फेक्शन होतं, तेव्हा तुम्हाला त्या शेडची काय किंमत असेल हे कळलं. आता काही लोक बोलतात की आमच्या शेडमध्ये पिल्लांना थंडी लागते. अजिबात थंडी लागत नाही आमच्या पिल्लांना. आमच्या पिल्लांना कुठल्याच सर्दी नाही, कुठलाच आजारी नाही, कुठलाच ताप नाही, काहीही नाही. रप्पन टप, फक्त 2 टाईम चारा घालणे आणि ह्यांच्यासाठी नवीन काय करताय हे बघणे. म्हणजे ह्यांच्यात तेच करत बसणे किंवा ह्यांचा चाराच करत बसणे किंवा ह्यांना खायलाच घालत बसणे, ह्या गोष्टीच्या पलीकडे पण जग आहे ना काहीतरी. नुसतं ह्यांच्याबरोबर आपण जर वेळ घालवला तर बाकीच्या गोष्टी आपण कधी करणार. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला जर करायचंच असेल मेंढीपालन व्यवस्थित, थोडं करा, 10 बाय 10चं शेड एलिव्हेटेड करा, ज्याच्यामध्ये जी काय लहान पिल्लं होतील ती त्याच्यामध्ये ठेवा आणि त्या पिल्लांचा खाली ठेवणाऱ्या पिल्लांचा तुम्ही रिझल्ट पहा आणि मग नंतर सांगा की शेडचा काय बेनिफिट असतो. काही लोक बोलतात की आम्ही कागद टाकला आणि एकदम कमी खर्चामध्ये. अरे कमी खर्चामध्ये केलं बरोबर आहे, पण ते नंतर सक्सेस झालं का ते पण दाखवा ना कमी खर्चात करून. आम्ही हायटेक केलं, आम्ही तर स्वतः सांगतो की ह्याची वॉरंटी गॅरंटी काय त्रास होईल काय नाही, ह्याच्या आम्ही सर्व काही गोष्टी सांगू शकतो. तुम्ही जे सांगता ना कागदाचं शेड बांधलंय किंवा कागद लावून असे बांबू लावून शेड केलंय, त्याचं पुढचं काय कालांतराने होतं ते पण दाखवा ना तुम्ही. त्या बांबूच्या शेडमध्ये किती सक्सेस होतं, ह्या गोष्टी आपल्याला कोण दाखवत नाही. जे काय म्हणजे शेड असतं एलिव्हेटेड किंवा खाली ग्राउंडला, हे तुम्हाला कालांतराने त्याचे फरक पडेल आणि कालांतराने त्याला तुम्हाला समजेल की खाली केल्यानंतर काय होतं किंवा वरती केल्यानंतर काय होतं शेडचं. आणि जर काय एलिव्हेटेड शेड असेल तर ही अशी जनावरं तुमच्याकडे माझ्यापेक्षा क्वालिटी होतील, कारण आमच्याकडे चाराच नाही, चाऱ्याचं नियोजनच नाही, तरीसुद्धा मी अशी पैलवान बनवले. आणि जर काय तुमच्याकडे ह्या सर्व गोष्टी असतील तर मी तुम्हाला सांगतोय ना, तुमच्याकडे निमोनिया काय कुठलाच ह्यांना आजार होणार नाही, कुठलाच म्हणजे कसलाच होणार नाही. फक्त तुम्हाला 10 बाय 10चं तरी कप्पा ह्या जी लहान कोकरं आहेत ना, ह्यांच्यासाठी, फक्त ह्यांच्यासाठी 10 बाय 10चा एक कप्पा करा आणि ह्यांच्यासाठी तुम्ही करा. आणि नंतर मला सांगा की तुमच्या प्राण्यांना निमोनिया होतोय किंवा लसीकरण होतंय किंवा आजारी किती पडतायत. आणि त्याच्यासोबत नुसतं शेड बांधू नका, तर चारा पण ठेवा. तर ह्या सर्व गोष्टी पॉसिबल होतील, नाहीतर तुमच्याकडे मरतूक ही जास्त प्रमाणात राहणार. कारण मी त्याच्यातून अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून मी कधीच सांगत नाही तुम्ही शेड साधं बांधा, पत्र्याचं बांधा, कागद टाका, तसल्या काही गोष्टी मी करतच नाही. कारण काय आहे, तुम्हाला जर लाईफ टाईम करायचं असेल ना पुढं भविष्य, तर मात्र तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात. काही करा तुम्ही, कसंही करा, त्याला पर्याय नसतो. नाहीच केलं तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या निमोनिया वगैरे जे आहेत ना, ह्या सर्व गोष्टींना फेस करावं लागेल. कधीच आमच्या शेडवरती आजारी प्राणी असणे किंवा आजारी प्राण्याला औषध करणे ह्या गोष्टी आम्हालाच माहीत नसतात, काय असतं आणि काय नसतं. आम्ही करतच नाही, कारण ह्यांना काय होतच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर अशा गोष्टीतनं त्रास असेल तर एक तर हिवाळ्यामध्ये अशी काहीतरी व्यवस्था करा, कारण हिवाळ्यामध्ये जास्त असले आजार येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेवढं शेड स्वच्छ कराल, म्हणजे निर्जंतुकीकरण जे असतं ते कराल, तेवढं फायद्याचं राहील. ह्याच्या पलीकडे तुमच्या निमोनियाला काहीच ऑप्शन नसतो. कितीही वॅक्सिनेशन करा, कितीही इंजेक्शन करा, आलटून पालटून आलटून पालटून हा तुमच्यापर्यंत येणारच.